नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की काठ पदरापासून सुंदर डिझाईन तयार करणार आहोत. तर हे बघा, हे दोन काठ आहेत, पूर्ण एका पाठीच्या साईडला हे काठ होते. तर हे काठाचे पूर्ण सेम पीस तयार केलेले आहेत. मी एक साईडला दोन्हीला फोल्ड केलेला आहे, हे बघू शकता. आणि दोन सेम असे एकाच मेजरमेंटमध्ये हे कटिंग केलेलं आहे. आणि ह्याच्यापासून आता आपण खूप छान डिझाईन तयार करणार आहोत. काय होतं, जर पाठीला काठ असला तर नुसतं ते साध्या पद्धतीनं वाटतं, तर आपण गळ्याला आता काठ कशा पद्धतीनं जोडायचं हे बघणार आहोत. आणि गळा आता आपण तयार करून घेतलेला आहे आणि ही राहिलेल्या काठापासून अशी पट्टी तयार करून घेतलेली आहे मी, ही बघू शकता तुम्ही लहान. आणि हे बघा, हे मार्किंग करून घेतलेलं आहे असं मी. आणि ह्याच्यावरून आता आपण काठ जोडून घेऊयात. तर चला करूया सुरुवात. तर हे असं शिस्तीत आता आपण काठ असे जोडून घेऊया. तिथं असं व्यवस्थित एकसारखी टीप घ्या. परत इथून असं क्रॉस जो कट केलेला आहे तिथून अशी टीप घ्या. हे बघा, एका साईडला आपलं काठ जोडून झालेले आहेत. आता आपण ह्या साईडला काठ जोडून घेऊयात. आता इथून आपण टीप मारून घेऊयात. खूप वेगळी अशी आपण डिझाईन तयार करणार आहोत. तुम्ही ही काठापदराची जर तुमच्याकडे अशी साडी असेल तर या पद्धतीनं तुम्ही काट करून काट कट करून एकसारखे तुम्ही अशा पद्धतीची डिझाईन नक्की करू शकता. आणि खूप सोपी पद्धत आहे, अजिबात किचकट नाहीये आणि अगदी कमी वेळेमध्ये ही डिझाईन तयार होते. तर हे बघू शकता, हे दोन्ही काठ आपले जोडून झालेले आहेत. आणि जे आता हे मार्किंग मी केलेलं आहे ना, तर आता तिथून आपल्याला काठ जोडायला सुरुवात करायची आहे. तर असे क्रॉसमध्ये आपल्याला काठ जोडून घ्यायचे आहेत. इथून असा पूर्ण थोडासा क्रॉस करून घ्यायचा आहे आपल्याला.
तर इकडच्या साईडला आपण पट्टीला टीप मारून घेऊयात. तर हे बघू शकता, हे अशा पद्धतीनं काठ मी जोडून घेतलेले आहेत. म्हणजे काठ असा ब्रॉड होता, त्यापासून मी अशा दोन पट्ट्या तयार केलेल्या आहेत. ह्या अशा लावून घेतलेल्या आहेत ह्या साईडला ह्या साईडला. आणि जे शिल्लक काठ होतं ना त्याच्यापासून मी अशी छोटीशी पट्टी तयार करून अशा पद्धतीनं मी काठ लावलेला आहे. आणि तुम्ही कपड्यापासून फूल तयार करून इथे एखादं फूल पण तुम्ही छानसं लावू शकता. तर बघू शकता तुम्ही काटापासून आपण किती युनिक आणि खूप सिंपल पद्धतीनं अशी डिझाईन तयार करू शकतो शकतो. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.